अर्जी करोनी जन्म हा झाला, अर्जी करोनी जन्म हा झाला, बांधुनिया मुठी शेवटी जाणे लागेल अंती, शेवटी जाणे लागेल अंती. मायबापू, दासपुरी बाबांनी केलेली ही अर्जी आहे किंवा रचलेली अर्जी आहे. त्यामध्ये या ज्ञान जीवाला प्रेमाने सहज समजेल अशा वाणीने या जड जीवाला या भवसागरातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवित आहेत. ते आपण सर्व ज्ञानी साधू संत मायबापांनी त्या गोड मधुर अमृतवाणीचे श्रवण करूया व या जीवास पावन करूया. मायबाप हो, आपण आईच्या उदरामध्ये असते वेळेस या जीवास फार त्रास होतात हो. कारण 3 महिने 3 दिवस बापांच्या मस्तकी राहून तिथून तो मातेच्या उदरी पोहोचतो व त्या मातेच्या उदरात या शरीराची जडणघडण तयार होते व ती जडणघडण होते वेळेस मातेच्या उदरात या जीवाला फार त्रास होतो व त्याला उलटे टांगले जाते. त्याच्या नाकात तोंडात मलमूत्र जात असतो, तो जीव जाजावून जातो व त्याला त्यावेळेस पूर्वीची आठवण असते, ती कोण, ती मी कोण. म्हणून त्यावेळी मातेच्या उदरातून भगवंताला आनंद मालकाला अर्थ टाहो फोडतो. त्याची त्या जीवाची केविलवाणी अवस्था पाहून त्या आनंद मालकाला या जीवाची दया येते व 9 महिने 9 दिवस सरले की त्या जीवाची या त्रासापासून मुक्तता होते व तो जीव मातेच्या उदरी असते वेळेस आनंद मालकाला वचन दिलेलं असतं, देवा मला या होणाऱ्या त्रासापासून, मातेच्या उदरात होणाऱ्या या त्रासापासून माझी मुक्तता करा. ज्या वेळेस तू मला या त्रासापासून मुक्त करशील देवा, तेव्हापासून ते अखेरच्या श्वासापर्यंत मी तुमचेच स्मरण चिंतन मनन भजन ध्यास निजध्यास करील असे अर्जी करून वचन देतो. पण मायबाप हो, जसाही अज्ञान जीव मातेच्या उदरातून सुखरूप बाहेर पडतो व त्याला या ज्ञान अविद्या मायेचे वारे लागते, तसा त्याच्या वाणीमध्ये, त्याच्या कृतीमध्ये, त्याच्या आचरणामध्ये बदल होतो व तोच जीव त्या भगवंताला म्हणतो, मी तुम्हाला केव्हा वचन दिले. मायबाप हो, तो ज्या वेळेस मातेच्या उदरात सोहम सोहम भजन करीत असतो व बाहेर पडताच कोहम कोहम करण्यास सुरुवात करतो. म्हणून तो दिलेल्या वचनाला मुकला, म्हणून जीव बैमान झाला व त्यामुळेच जीव आनंद मालकापासून दूर झाला, असे दासपुरी बाबा आपणाला समजावून सांगत आहेत. व पुढे म्हणतात, तो येते वेळेस सोहम सोहम नामाची आपल्या मनी गाठ मारली होती, पण तो तू येते वेळेस हाताच्या मुठी आवळून येतो, पण अविद्या मायेच्या वाऱ्यामुळे त्या मुठी सुटतात व जड जीव अज्ञान जीव अज्ञान भवसागरामध्ये भुली भ्रांतीमध्ये पंचविषय सप्तव्यसन त्रिदोष षडरिपूंच्या जाळ्यात अडकतो व तो स्वतःला विसरून जातो. पण मायबाप हो, हा जन्म घेतला तेव्हाच मरण सुद्धा या जीवाच्या पाठीमागे लागले. म्हणून हा जीव भयभीत होऊन या खलविदातल्या देवी देवतांचा सहारा घेत असतो. पण मायबाप हो, त्यांच्याही पाठीमागे स्वार्थ लागला आहे. आपण त्यांची भक्ती करावयाची, त्यामुळे आपल्याकडे पुण्यसंचय तयार होतो. संकटाच्या वेळी आपण त्यांचा धावा करतो, ते या जीवाचं पुण्य काढून घेतात व त्या जीवाची त्या संकटातून क्षणिक सुटका करतात. हा तर झाला व्यवहार. म्हणून दासपुरी बाबा सांगत आहेत, अशा व्यवहारामध्ये तू गुंतू नका, या जीवाचे अनहित करू नका, कारण फार कष्टाने मिळालेला हा नरदेह आहे. त्याच नरदेहाकडून या जीवाचे स्वहित साध्य करा. ते आनंद दत्त प्रभूंच्या नामस्मरणाने अहेर निशी निशी दिनी करत राहावे नामस्मरण, तेने जन्म मरण खुंटेल, असे मध्व मुनी सुद्धा सांगतात. म्हणून जन्म घेतलास तुला मरण पण निश्चितच आहे, तर मी जन्म का घेतला, मला इथं येऊन कोणते हित करावयाचे आहे, हे आपण आपल्या गुरु माऊलीला विचारावे, त्यांच्या मार्गदर्शनाने पुढे चालत राहावे, जेणेकरून या जड जीवाचे भवबंध तुटतील व तो या पाप पुण्य सुख दुःख जन्म मरण कर्म धर्म सत्य असत्यच्या बाहेर पडेल. तेव्हाच गुरु महाराजांचे दर्शन होईल व जीवाचे हित साध्य होईल. जात्या मधले दाने रडती, जात्या मधले दाने रडती, सुपा मधले हासती, सुपा मधले हासती, उखळा मधले मार सोसिती, उखळा मधले मार सोसिती, शेवट काही मातीत मूर्ती, शेवटी जाणे लागेल अंती, शेवटी जाणे लागेल अंती. मायबाप हो, दासपुरी बाबा सांगत आहेत, या मायेने या जीवाची केलेली दशा फार विचित्र आहे. तिने एकाचे अनेक करून दाखविले व या जीवाला भ्रमित केले. म्हणून मायबाप हो, जे जड जीव दुःख सोसत असतात, भोगत असतात, ते या त्रासाला कंटाळून, भवदुःखाला कंटाळून त्राही माम त्राही माम करत असतात. तर काही जीव त्यांच्या कर्मामुळे सुख भोगत असतात व त्या सुखामध्ये गुंग होऊन आनंद मालकाचे स्मरण विसरतात, म्हणून त्यांना परत दुःख प्राप्त होते. व जे जीव दुःख भोगते वेळेस आनंद मालकाचे स्मरण करतात, त्यांचे दुःख नाहीसे होऊन सुख लाभते. असे हे कर्माधर्माचे जाळे काही काही जड जीवाला त्यांच्या प्रारब्धानुसार फार नरक यातना याच मानव जन्मात भोगाव्या लागतात व तो भोगत भोगतच त्याची माती होते. असं व तो आला तसा गेला आणि पकालीचा हाल्या पाणी वाहता वाहता मेला, असे आमचे ज्येष्ठ गुरुबंधू कल्याण बापू आम्हा अज्ञान जडजीवाला सतत बोध करीत असतात. म्हणून आनंद दत्त प्रभूचे स्मरण सतत निरंतर करत राहावे तरच या नरजन्माचं नरदेहाचं हित आहे असे दासपुरी बाबा सांगत आहेत. वटवृक्षाची हिरवी पाने, वटवृक्षाची हिरवी पाने, वरच्यावर हसती हिरवी पाने, वरच्यावर हसती, वरच्यावर हसती, पिकल्यानंतर खाली पडती, पिकल्यानंतर खाली पडती, धरतीवर रडती, धरतीवर रडती, शेवटी जाणे लागेल अंती, शेवटी जाणे लागेल अंती. बघा मायबापू, दासपुरी महाराज सांगतात, जे जीव पूर्वी कर्मानुसार पुण्यसंचय असल्यामुळे ते या जन्मी सुख ऐश्वर भोगतात, तर ती कशी जशी वटवृक्षाची शेंड्यावरची कोळी कोळी पाने जशी चमकदार टवटवीत दिसतात, पण कालांतराने त्यांच्या वयोमानाने त्यांना प्राप्त झालेलं रूप राहत नाही, त्यात बदल होतो व तीच पाने मोठी होऊन पुन्हा रहाट बनत जातात. त्याचप्रमाणे जीव जन्मला तेव्हा तो फार गोंडस देखना कोमल सुकुमार वाटतो, पण कालांतराने त्याच्या त्याच्या पूर्वकर्मानुसार त्याच्यात बदल होतो. कोणी वाईट वर्तन करतो तर कोणी चांगले वर्तन करते व अशाच वर्तनाला साक्ष ठेवून तो एके दिवशी सर्व काही इथेच ठेवून कर्माधर्माची पाप पुण्याची व गुरु भक्त गुरु नामाची शिदुरी घेऊन पुढील प्रवास करतो. असे दासपुरी महाराज तुम्हा आम्हा सर्वांना सांगत आहेत मायबाप हो. नरजन्म हा मिळाला तुझ, नरजन्म हा मिळाला तुझ, ज्या भक्तीसाठी, ज्या भक्तीसाठी सत्य कर्म आचार धर्म, सत्य कर्म आचार धर्म, ज्याने मिळेल मुक्ती शेवटी जाणे लागेल अंती, शेवटी जाणे लागेल अंती.
दासपुरी महाराज सांगतात, अरे वेड्या, तुला नरजन्म मिळाला हेच तुझे भाग्य आहे, कारण अर्धा डाव तू इथेच जिंकला आहेस. कारण नरदेहाची प्राप्ती ही 1,84,000 योनी फिरून फिरून एका एका योनीमध्ये कोटी कोटी फेरा ऐसे जन्म मरणाचे फेरे भोगून भोगून त्या दुःखातून सुकृत तयार झाले, पाप पुण्य समान झाले, म्हणून तुला हे नरदेह साधन प्राप्त झाले. तर त्या एवढ्या कष्टाने मिळालेल्या नरदेहाचा तुझ्याजवळ असलेल्या अंतःकरणातील सद्विवेक बुद्धीने विचार कर की मी अनंत जन्म घेतले तरी पण मला मी कोण आहे हीच जाण झाली नाही. ती जाण या नरजन्मातच झाली. म्हणूनच नरदेह हा अलभ्य हा लाभ लाभला कैसा पहा हो विवेक करोनिया. बहुत जन्मीचे सुकृत साचले म्हणून भेटले गुरु महाराज. मग मायबाप हो, नरदेह मिळाला तर एवढेच काय, आमच्या भाग्यानुसार या जीवाच्या सुकृतानुसार त्या गुरु महाराज सुद्धा भेटले. सह्याद्री पर्वती वटगुंपेच्या ठाई बाळगुरु आई भेट दिली. बघा मायबाप हो, आम्हाला नुसता नरदेहच मिळाला नाही तर गुरु महाराजांची सुद्धा भेट झाली. सह्याद्री पर्वती म्हणजेच माहूरगड व सह्याद्री पर्वत म्हटले तर आपली 3.5 हाताचे शरीर सुद्धा. अशा ठिकाणी गुरु माऊलीने प्रेमाने, शुद्ध अंतकरणाने, वात्सल्याने, कळवळ्याने कृपा करून भेट दिली. म्हणून जीवाचे भाग्य उदयाला आले. करुणी अंगीकार शेजारी बैसुनी निज नाम देऊनी सुखी केले. गुरु महाराज या अज्ञान जीवाचा अंगीकार करण्या अगोदर या अज्ञान जीवाकडून वचन घेतात, कारण ते जाणते आहेत हा जीव बैमान आहे व तो बैमान कोणामुळे झाला, म्हणून या जीवाकडून वचन घेतात व त्या वचनाद्वारे या जीवाला लागलेले भवबंध तोडतात. ते कसे? काया वाचा मनोभावे तन मन धन माझे सर्वस्व तुमच्या चरणी समर्पण, असे वचन घेऊन त्या अज्ञान जीवाचे अंगीकार करतात, त्याचा स्वीकार करतात व त्याला आपल्या समक्ष बैसवितात व बीजनामाद्वारे निजनामाद्वारे या अज्ञान जीवाला सावध करतात. अविद्या मायेच्या निद्रेमध्ये झोपलेल्या अज्ञान जीवाला सावध करतात ते नामाधारे व या नामाचे सतत निरंतर आहे निशी निशी दिनी स्मरण चिंतन मनन भजन ध्यास निज ध्यास या मनाद्वारे तुझ्या जीवाला आनंद दत्त नामाचा बोध लावून घेत राहा. असे कोठपर्यंत, जोपर्यंत मरण तुझ्याजवळ येत नाही तोपर्यंत हे कार्य सतत चालू राहू दे, असे गुरु महाराज वचन घेतात व या अज्ञान जीवाला भवसागरातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवितात व अज्ञान जीवाला अशा प्रकारे सुखी करतात. ते सुख सांगता नये वाचेशी आनंद बापूजीशी लाभलासी. मायबाप हो, या जन्म मरणाच्या अनंत योनीच्या फेऱ्यातून बाहेर पडण्याचा सुद्धा मार्ग भेटला, म्हणजेच 75% डाव जिंकला. मग आता कशाची वाट पाहतोस? तुला आता फक्त 25%च कार्य करायचे आहे. पण ते कसे? शुद्ध अंतकरणाने, शुद्ध मनाने, एकाग्र चित्ताने, पतिव्रत आचरणाने, अखंड नामस्मरणाने आनंद दत्त मालकाला नामा आधारे आळवीत राहावे लागेल व अशीच शुद्ध भक्ती, दृढ भाव, दृढ विश्वास आपल्या मनात, चित्तात, अंतकरणात साठवावं लागेल. तेव्हाच आनंद दत्त प्रभूंची तुला भेट होईल. म्हणून नरदेह हा कलित सुफळ पावन आहे. जर गुरु भेटला साचा तर मोक्षची तात्काळ, म्हणजेच याच जन्मात. म्हणून नरजन्म मिळाला तुझं तर तू कोणत्या भक्तीसाठी? आनंद दत्त मालकांच्या भक्तीसाठी. आणि तीच शुद्ध भक्तीचे आचरण करून सत्य कर्म, सत्य बोलणे, सत्य वागणे, कोणाचे अनहित होणार नाही याची जाण ठेवणे, आचार धर्म सत्याच्या मार्गाने चालत आनंद दत्त मालकाचे सतत निरंतर अखंडपणे नामचिंतन या मनाद्वारे करणे, त्यामुळे या ज्ञान अंधकारात पडलेल्या जड जीवाला मुक्ती मिळेल व तो आपल्या पूर्वपदाला म्हणजेच आनंदधामी निरालंब शिखरींचा रहिवासी होईल. असे दत्तपुरी बाबा तुम्हा आम्हा मजसारख्या अज्ञान जीवास तळमळीने, कळकळीने, शुद्ध अंतकरणाने, वात्सल्य प्रेमाने गहीवरून सांगत आहेत मायबाप हो. कारण जन्म घेतला तर शेवटी जाणे आहेच. म्हणून जाणे जागे हो, तू इथला रहिवासी नाहीस, ही धर्मशाळा आहे, इथे 2 दिवसाचा मुक्काम आहे. तर या 2 दिवसातच या जीवाचं हित करण्या कशा प्रकारे करता येते हे जाणून घे व त्याच प्रकारे आचरण कर. दासपुरीने केली विनंती, दासपुरीने केली विनंती, दत्त भजा हो चित्ती, दत्त भजा हो चित्ती, एकटेची येणे एकटेची जाणे, एकटेची येणे एकटेची जाणे, नाही कुणी तुझ्या संगती, शेवटी जाणे लागे अंती, शेवटी जाणे लागे अंती. बघा माय बापू, संताची जात ही किती कळवळ्याची म्हणतात. त्याप्रमाणे दासपुरी बाबा आपल्या सर्वांना अज्ञान जड जीवाला विनंती करीत आहेत. मायबाप हो, किती अज्ञान जीवाची कणवा येत आहे. त्यांना माहीत आहे की हाच नरदेहच, हाच नरजन्म यामध्येच या जीवाला मुक्त होता येते, अन्य जन्मात नाही. आणि जन्म असाच गेला तर पुन्हा केव्हा परत नरजन्म मिळेल सांगता येत नाही. कारण लक्ष 84चा योनीचा फेरा व एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळेस जन्मावे लागते व मरावे लागते. या जन्म मरणाच्या यातना म्हणजेच जणू एका एका रोमाच्या ठिकाणी हजार हजार विंचव चावल्यावर जी आग उठते, जणू अशा प्रकारचे ते दुःख, असे दुःख अनंत जन्म म्हणजेच मोजता सुद्धा येणार नाहीत. एवढे वेळेस जन्म घेणे व मरणे या यातना, हे दुःख या जीवाला भोगावे लागते. म्हणून त्यांना या नरदेहाचा, नरजन्माचा फार कळवळा येतो. कारण याच देहात ती पंचकाची ठेवण आहे. अंतकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार या गुरु महाराजांचे पंचक, ज्ञान, भक्ती, वैराग्य, विवेक व नाम या आधारे या जीवास या मायाबंधनातून मुक्त होता येते. म्हणून दासपुरी बाबा कळवळीने विनंती करतात, जीवा आता तरी तू सावध हो व आपले उर्वरित आयुष्य गुरु भजनात गुरु नामात घालो, जेणेकरून या जीवाचे हित होईल. कारण या सृष्टीत सर्व माया मोह भरलेला आहे. इथे तुझे कोणीच नाही ना तुझे माय बाप बायको मुले भाऊ बहीण गण गोत सोयरे धायरे मित्र परिवार हा सर्व लटका बाजार करून ठेवलेला आहे. या मायेने प्रपंच रूपाने देवी देवतांच्या रूढी परंपरा वंश जाती भेदभाव हे सर्व पाखंड या ज्ञान जीवाच्या मागे लावलेला आहे. आणि हेच जाणून घ्यावयाचे असेल तर पाठीमागे फिरून बघ, ज्या वेळेस तुझा जन्म झाला त्यावेळेस मातेच्या उदरामधून तुझ्यासोबत अन्य कोणी जन्मले का? नाही. तू एकटाच आला व मृत्यू होते वेळेस तुझे आई वडील पत्नी मुले बाळे भाऊ बहीण मित्र गणगोत कुणीतरी तुझ्यासोबत येते का? हे तू सुद्धा सदा सर्वदा तुझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहत असतोस, तरीही तुला का स्वहिताचा विसर पडला? म्हणून या ज्ञान अविद्या मायेच्या भोजाळ्यातून स्वतःची सुटका करून घे, कारण तुझी स्वतःच्या मनाची तयारी होणार नाही तोपर्यंत गुरु महाराज सुद्धा तुला सहाय्य करणार नाहीत. म्हणून आपलीच सोडवण आपण करून घ्यायची लागते. यालाच म्हणतात मोकळे होणे, मोक्ष मिळविणे. हेच तुझे तुझ्याच हातात आहे. म्हणून आता तरी तू सावध हो व नित्य नेमाने गुरु नामाने अंघोळ करून शुद्ध हो. व गुरु महाराज आनंद दत्त प्रभू तर शुद्ध लक्षणीचे राव आहेत, म्हणून आधी तुला शुद्ध व्हावे लागेल, तेव्हाच आनंद दत्तात्रय महाप्रभूंची भेट होईल, असे दासपुरी बाबा सांगत आहेत. मायबाप हो, मी अज्ञान पामर हीन दीन मती मंद बालक आहे. माझ्या वाणीने गुरु महाराजांचे वर्णन करताच येत नाही, तरी अज्ञान जीवाने केलेला लटकाच प्रयत्न होय. तरी माझ्या वाणीने कोणाचे मन दुखावले असेल, मला मोठ्या मनाने आपलाच गुरुबंधू समजून क्षमा करावी अशी विनंती सर्व ज्ञानी साधू संत मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो व आनंद दत्त प्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो व झालेली सेवा गुरुचरणी समर्पित करतो व आपल्या सर्वांना प्रेमाने आवडीने आनंदाने आनंद देवदत्त आनंद देवदत्त आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागिर महाराज की जय. गुरुदेव श्री दत्तगिरी महाराज की जय. आनंद देवदत्त आनंद देवदत्त.